श्रीकृष्णांनी युद्ध टाळण्यासाठी केलेले प्रयत्न. महाभारताची कथा ही केवळ दोन घराण्यांच्या वैराची कथा नाही, ती आहे धर्म आणि अधर्माच्या संघर्षाची. kurukshetra युद्ध सुरू होण्याआधी अनेक प्रयत्न झाले. विदुरांचे उपदेश, संजयचे धृतराष्ट्राला दिलेले निवेदन, bhishma आणि द्रोणांचे इशारे, पण अखेरीस शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा प्रयत्न केला तो स्वतः भगवान श्रीकृष्णांनी. श्रीकृष्णांना ठाऊक होते की हे युद्ध अटळ आहे, पण तरीही त्यांनी दूत म्हणून हस्तिनापूरमध्ये जाऊन शांतीचा प्रयत्न केला. कारण कधी कधी प्रयत्न करणे हेच कर्तव्य असते. जरी यश नसलं तरी इतिहासासाठी ते एक संदेश ठरतो. इंद्रप्रस्थ जळून खाक झाले होते, पांडव वनवास भोगून आले होते आणि द्रौपदीच्या अपमानानंतर त्यांच्या मनामध्ये सुडाची ज्वाला होती. तरीही yudhisthirने धर्माच्या भूमिकेत राहून शांतीचा मार्ग पत्करला. एका सभेत yudhisthir म्हणाला, युद्ध म्हणजे विनाश. जर एका छोट्या वाट्याने शांती मिळत असेल तर आपण ती वाट मागूया. आपण राज्य मागत नाही, फक्त पाच गावं मागूया. भीम संतापून म्हणाला, भाऊ, पाच गावे? आपल्याला संपूर्ण राज्य हक्काने मिळायला हवं. दुर्योधन आपल्याला शेंगदाणाही देणार नाही. arjunही म्हणाला, हा अपमान आहे, पण जर तुम्ही धर्मासाठी शांतीचा मार्ग निवडत असाल तर मी तलवार म्यान ठेवीन. शेवटी सर्वांनी ठरवले की भगवान श्रीकृष्ण दूत म्हणून हस्तिनापूरमध्ये जातील. भगवान श्रीकृष्ण शांत हसले. मी दूत म्हणून जाईल, पण लक्षात ठेवा, मी सत्य सांगणार. जर दुर्योधनने ऐकले नाही तर युद्ध अटळ आहे. श्रीकृष्ण जेव्हा रथावर बसले तेव्हा संपूर्ण पांडव छावणी त्यांच्या मागे उभी राहिली. द्रौपदीच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते, पण त्या अश्रूंमध्ये आशेची एक किरण होती. कदाचित श्रीकृष्ण शांती आणतील. मार्गात श्रीकृष्ण विचार करत होते, धृतराष्ट्रपुत्र मोहामध्ये आंधळा आहे, दुर्योधन अभिमानी आहे, शकुनी कपटी आहे, कर्ण वचनबद्ध आहे. या जाळ्यात शांती मिळणे कठीण आहे, पण तरीही मला धर्मासाठी प्रयत्न करावाच लागेल. हस्तिनापुरात श्रीकृष्ण पोहोचले. त्यांचे भव्य स्वागत होऊ शकले असते, पण श्रीकृष्णांनी ते नाकारले.
ते थेट गेले विदुराच्या घरी. विदुरांनी साध्या पण प्रेमळ अंतकरणाने त्यांचे स्वागत केले. साधी भाजी, उकडलेले कंदमुळे यांनी श्रीकृष्णांना दिले. श्रीकृष्ण म्हणाले, विदुरा, तुझ्या अन्नामध्ये मला अमृताची गोडी आहे, कारण त्यात लोभ नाही, अभिमान नाही. विदुर म्हणाले, माधव, मला माहीत आहे की तुम्ही शांतीचा प्रयत्न तुमचा अपयशी ठरेल. दुर्योधन तुमचं ऐकणार नाही, पण तरीही तुमचं आगमन म्हणजे धर्माचा आवाज. पुढच्या दिवशी संपूर्ण हस्तिनापुरातील दरबार भरला. धृतराष्ट्र सिंहासनावर बसला. Bhishma, द्रोण, कृपाचार्य, कर्ण, शकुनी, दुर्योधन आणि दुःशासन सर्व सभेत उपस्थित होते. श्रीकृष्णांनी मधोमध उभं राहून बोलायला सुरुवात केली. राजन, पांडव तुमचेच पुत्र आहेत. त्यांनी अन्याय सहन केला, वनवास भोगला, द्रौपदीचा अपमान पाहिला, तरीही हे युद्ध नको म्हणत आहेत. ते फक्त पाच गावं मागतात, एवढंच. हे अन्यायकारक आहे का? मग हे देणं तुमचं कर्तव्य नाही का? सभेत शांतता पसरली. भीष्मांनी मान डोलवली. द्रोणही म्हणाले, माधव सत्य बोलत आहे, पांडवांचा हक्क आहे. पण दुर्योधन हसत उठला. श्रीकृष्णा, मला पांडवांना सुईच्या आग्र्या एवढंही भूमी द्यायची नाही. पाच गावे तर दूरच राहिली. युद्ध हवंय तर युद्ध होईल. श्रीकृष्णांचा चेहरा त्या क्षणी विलक्षण गंभीर झाला होता. सभेत एक विचित्र शांतता पसरली होती, जणू काळ स्वतः श्वास रोखून उभा राहिला होता. श्रीकृष्णांनी स्थिर पण गडगडणाऱ्या आवाजात दुर्योधनाला उद्देशून म्हटले, दुर्योधन, हा तुझ्या जीवनाचा निर्णायक क्षण आहे. अहंकार सोड, अन्यथा त्याच अहंकारात तुझं संपूर्ण कुटुंब भस्मसात होईल. युद्ध झालं तर विजय कोणाचाही असो, पण विधवा, अनाथ, रडणारी माता आणि उद्ध्वस्त घरं एवढंच उरेल. हे राज्य तुझ्या पायाशी राख होईल. तुला वाटतं पांडव कमजोर आहेत, तर नाही, त्यांच्या मागे मी आहे. जरी मी शस्त्र उचलणार नाही तरी धर्म त्यांच्या पाठीशी ठाम उभा आहे. अधर्माच्या पायावर उभं राहिलेलं साम्राज्य नेहमीच कोसळतं. श्रीकृष्णांचे शब्द सभागृहात जणू वज्रप्रहारासारखे घुमले. Bhishma आणि द्रोणांनी डोळे मिटून मान डोलवली. विदुराच्या डोळ्यात पाणी आलं. धृतराष्ट्राची छाती धडधडू लागली.
त्यांच्या काळजावर जणू शंभर बाण कोसळले होते. त्या थरथरत दुर्योधनाला समजावण्याचा प्रयत्न केला, पुत्रा, माधव जे बोलतो ते सत्य आहे. त्यांच्या शब्दांना का मान दे. पण दुर्योधनाच्या चेहऱ्यावर हट्टी अभिमानाची रेषा अधिकच गडद झाली. तो रागाने उठला आणि म्हणाला, पुरं झालं. श्रीकृष्ण पांडवांचा हातकंडा आहे, आमचा दूत नाही. मी त्याला कैद करीन. त्याचे शब्द ऐकताच दरबारात एकाच वेळी खळबळ उडाली. सभेतले ज्येष्ठ अचंबित झाले, तर काहींनी संतापाने दाढोठ खाल्ले. भीष्मांचे कपाळ आठवले, द्रोणांच्या डोळ्यात ज्वाला पेटली. श्रीकृष्ण मात्र शांत उभे राहिले. त्यांच्या डोळ्यात गंभीरतेसोबत एक दिव्य तेज चमकत होतं, जणू तेच क्षण इतिहास बदलणार होते. दुर्योधनाने सैनिकांना आज्ञा दिली, श्रीकृष्णाला पकडा. पण ज्या क्षणी सैनिक पुढे आले, श्रीकृष्णांनी विराट रूप धारण केले. त्यांच्या शरीरातून तेज झळकू लागले. असंख्य रूप, असंख्य डोळे, असंख्य भुजांचा समुद्र सभेत प्रकट झाला. देवता, ग्रह, लोक, शस्त्र, विश्व सगळं श्रीकृष्णांच्या विराट रूपात चमकू लागले. संपूर्ण दरबार थक्क झाला. bhishma हात जोडून नमले, द्रोणही अवाक झाले. धृतराष्ट्राला दृष्टी मिळाली, पण त्या तेजाला ते सहन करू शकले नाही. श्रीकृष्ण म्हणाले, मी काल आहे, मी निर्माण करता आणि संहार करता आहे. युद्ध हवं की शांती हे तुझ्या हातात आहे दुर्योधन. पण लक्षात ठेव, धर्म जिंकणारच. दुर्योधन भीतीने थरथरला, पण त्याचा अभिमान अजूनही मोडला नाही. सभेतील वादळ ओसरलं, पण श्रीकृष्णांच्या मनात अजूनही काळजी होती. ते थेट धृतराष्ट्राच्या राजवाड्यात गेले. राजमहालातील शांती जणू वादळापूर्वीच्या स्थिर हवेसारखी होती. श्रीकृष्णांनी एकांतात धृतराष्ट्राची भेट घेतली. राजन, श्रीकृष्ण गंभीर आवाजात म्हणाले, तू डोळ्यांनी अंध आहेस, पण मनाने डोळे तरी का मिटून बसलास? पांडव तुझेच पुत्र आहेत. त्यांचं रक्त तुझ्याच रक्तातून आलं आहे. त्यांना न्याय देणं हा तुझा धर्म आहे. आज तू जर दुर्योधनाला थांबवलं नाहीस तर उद्या संपूर्ण कुरुवंशाचा नाश तुझ्या डोळ्यांसमोर होईल. इतिहास तुला पित्यापेक्षा अपराधी म्हणून ओळखेल. धृतराष्ट्राच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. तो थरथरत म्हणाला, माधव, मला माहीत आहे तू सत्य बोलतोस, पण मी दुर्बल आहे. माझं मन पुत्रप्रेमात बांधलं गेलं आहे. दुर्योधनावर माझं काहीही चालत नाही. त्याच्या हट्टासमोर मी असहाय्य झालो आहे. श्रीकृष्णांच्या चेहऱ्यावर करुणा आणि कठोरता एकाच वेळी चमकली. त्यांनी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, राजा जो पुत्र मोहापोटी अधर्माला पाठिंबा देतो तो खरा राजा राहत नाही, तर अधर्माचा साक्षीदार ठरतो. हा अपराध केवळ तुझा नाही, तर तुझ्या संपूर्ण वंशाच्या विनाशाला कारणीभूत ठरेल. या शब्दांनी धृतराष्ट्राचे हृदय हलले, पण त्याच्या दुर्बलतेने त्याला पंगू केलं. श्रीकृष्णांना कळलं, आता युद्ध अटळ आहे. पण त्यांनी ठरवले की इतिहास जाणून ठेवेल. शांतीसाठी शेवटचा प्रयत्न केला गेला होता. श्रीकृष्णांचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. ते परत पांडवांकडे गेले आणि सगळं सांगितलं. arjun म्हणाला, मग माधव, आता एकच मार्ग, युद्ध. श्रीकृष्ण हसत म्हणाले, हो अर्जुना, पण लक्षात ठेव, हे युद्ध केवळ राज्यासाठी नाही, हे आहे धर्मासाठी. हे युद्ध अधर्माचा नाश करण्यासाठी आहे. आता kurukshetra ची भूमी रक्ताने रंगणार. श्रीकृष्णांचे राजनैतिक प्रयत्न अपयशी ठरले, पण त्यातून जगाला एक संदेश मिळाला. शांतीसाठी प्रयत्न करणे हेच धर्माचे पहिले कर्तव्य आहे. अहंकार आणि लोभ माणसाला आंधळं करतात आणि शेवटी धर्माचाच विजय होतो. जर श्रीकृष्णांनी शांतीचा प्रयत्न केला नसता तर महाभारत फक्त सूड युद्ध ठरलं असतं, पण त्यांच्या प्रयत्नांमुळे इतिहासाने त्याला धर्मयुद्ध म्हणून मान्यता दिली. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.